Lakshmibai Nagnath Kase वय 36 राहणार अशोकनगर विजापूर रोड सोलापूर हीस आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी दीपक बनसोडे वय 35 राहणार अशोकनगर विजापूर रोड सोलापूर यास मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती नितीन सांबरे यांनी जामीन मंजूर केला. यात हकीकत अशी की मयत लक्ष्मीबाई हिने घटनेपूर्वी एक वर्षाआधी आरोपी दीपक बनसोडे यांच्याशी विवाह केला होता. दिनांक 28 नोव्हेंबर 2022 रोजी लक्ष्मीबाई ही घरी एकटी असताना दीपक हा तीस कामाच्या ठिकाणी येऊन लोकांना काहीही सांगून भांडणे लावतीस काय असे सांगून भांडू लागला व तू मेली तरी चालेल तू मर असे म्हणून पेट्रोल व डिझेल अंगावर ओतून तू मर असे म्हणाला. त्यानंतर मयताने आता मी मरतेच म्हणून काडीपेटीने स्वतःच पेटवून घेतले. अशा आशयाची फिर्याद मयताने दिनांक 23 नोव्हेंबर 2022 रोजी विजापूर नाका पोलीस ठाण्यात दिली होती व दिनांक 9 जानेवारी 2023 रोजी ती मयत झाली. त्यावर आरोपीने जामीन मिळण्यासाठी जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे अर्ज दाखल केला होता. तो अर्ज न्यायालयाने फेटाळला होता. त्यावर आरोपीने मुंबई उच्च न्यायालयात ॲडव्होकेट रितेश थोबडे यांच्यामार्फत जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला होता. अर्जाच्या सुनावणीच्या वेळेस ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी आपल्या युक्तिवादात जरी आत्महत्येचा गुन्हा निष्पन्न होत असला तरी आरोपी हा 2 वर्षापासून कोठडीत असल्याचा युक्तिवाद मांडला. तो ग्राह्य धरून न्यायमूर्तींनी 25,000 रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केला. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट PN Dhabolkar यांनी काम पाहिले.